इराणकडून युद्धविरामाला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. इराणनं इस्रायलवर पुन्हा मिसाईल डागलेली आहे. इराणनं आता तासाभरात तिसऱ्यांदा मिसाईल डागलेली आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडून. आपण पाहतोय इराणनं तासाभरातच तिसऱ्यांदा मिसाईल डागली. नेमकं काय घडतंय? हे युद्ध थांबलंय की नाही?
सेजल, तासाभरात तीन नव्हे, आता पुन्हा एकदा दक्षिण बिरशेबा आहे तिथे सुद्धा मिसाईल टाकलेली आहे इराणकडून आणि आता तासाभरात चार ठिकाणी मिसाईल डागलेले आहेत इराणकडून इस्रायलवर. सर्वात मोठी अशी बातमी म्हणावी लागेल, कारण ट्रम्पने ज्या पद्धतीने सांगितलं होतं की भारत ज्या पद्धतीने इस्रायल आणि इराण यांच्यात सीज फायर झाला आहे, परंतु अशी कुठलीही गोष्ट आपल्याला दिसत नाहीये. इराण आक्रमक आहे, इराणकडूनही सांगण्यात आलेलं आहे अशी कुठलीही गोष्ट झालेली नाही. जोपर्यंत इस्रायल हल्ले थांबवत नाही तोपर्यंत आम्ही हल्ले करतच राहणार. आणि तासात इस्रायल चार मोठे हमले मिसाईल हे इराणने टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये बिरशेबा, दक्षिण बिरशेबा जो परिसर आहे इस्रायलमधला, तेल अवीव शहर आहे आणि एक रहिवासी बिल्डिंग आहे, तिथे ही मिसाईल्स टाकले गेलेले आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने ट्रम्प यांनी सांगितलं होतं की सीज फायर झाले, अशी कुठलीही आशा दिसत नाही. युद्ध हे सुरूच आहे. इस्रायल आणि इराण यांच्यातला वाद सुरू आहे. युद्ध पुढे चालूच राहील अशी माहिती मिळते.
मग ट्रम्प यांनी केलेल्या ट्विटचं नेमकं काय? त्यांनी अभिनंदन केलेलं आहे, त्या संदर्भात काय?
सेजल, बरोबर आहे. ट्रम्प यांनी जरी ही ही गोष्ट सांगितली असेल की युद्ध युद्धविराम झाला आहे, परंतु तशी कुठलीही गोष्ट इराण आणि इस्रायल यांच्याकडून होत नाही. पहिले तू पहिले तू कर असं करून दोघांमध्ये युद्ध सुरू आहे. तुम्ही सीज फायर केलं तर आम्ही करू, इराण असं म्हणतंय आणि इस्रायल ही तेच म्हणतंय, तुम्ही जर हल्ले नाही केले तर आम्ही हल्ले थांबवू.
निश्चितच, अगदीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.
दोन्हीकडून.
तीन वेळा मिसाईल डागलेले आणि आता तीन वेळा नाही तर या क्षणाची अपडेट जर आपण बघितली तर पुन्हा एकदा मिसाईल डागण्यात आलेली आहे. त्यामुळे ट्रम्प यांनी जो दावा केलाय तो पूर्णतः या ठिकाणी खोटा ठरलाय.